सोलापूर शहरातील गेंट्याल चौकात 6 वर्षांच्या शिवांशू बोद्दुल या चिमुरड्याचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना गेल्या आठवड्यात समोर आली होती. दुचाकी स्वारानं दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या शिवांशूचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून त्याच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येकाला अश्रू अनावर झाले होते. आता चिमुरड्या शिवांशूचे व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. मागील शनिवारी सायंकाळी सोलापुरातील गेंट्याल चौकात ही दुर्दैवी घटना घडली होती. शिवांशू त्याची आजी उमा नागेश फलमारी यांच्यासोबत होता. शिवांशू आणि त्याची आजी हे दुसरी नात वैभवी यांना घेऊन सोलापुरातील सरस हॉटेलसमोर रिक्षातून उतरले. वैभवीला आजीने कडेवर घेतले होते आणि शिवांशूने त्यांचा हात धरला होता. यावेळी गुरुनानक चौकातून गेंट्याल चौकाकडे जात असताना भरधाव दुचाकीनं शिवांशूला जोरदार धडक दिली. या धडकेत शिवांशूच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती. आजी मला लय लागलंय ग, मला सोडून जाऊ नकोस, हे त्याचे शेवटचे शब्द ठरले होते. आता शिवांशू याच्या आठवणीत नातेवाईक, शेजारी पाजारी, लेकरं, महिला, पुरुष असे परिसरातील बहुतांश लोकांनी व्हिडिओ तयार केल्याचं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये शिवांशू हा डान्स करताना, बागडताना दिसून येत आहे. अनेकांनी या व्हिडिओवर मिस you Shivanshu अशी कमेंट केली आहे.